आहो.
अरे जरा चहा तरी सुखाने पिऊन देत जा. लय निवांत बसली.
हा, मग निवांतच बसणार ना. तुम्ही तर काय माझ्यासोबत बसत नाही, मग मीच बसणार.
आता तुझ्यासोबत नाही मग दुसरी सोबत बसतो का? तुझ्यासोबतच बसतो की.
तुम्ही मला टाइमच देत नाही बाबा, जाऊन द्या. तुम्हाला काहीच नसतं पडलेलं.
अरे किती टाइम देतो मी तुला माहिती आहे ना?
काय टाइम देता तुम्ही मला?
मग आता तिकडं बघ, घरात बी आपलाच टाइम आहे, रानात गेलं तरी आपलाच टाइम आहे. आता रानात आपण सोबत कामाला जातो, घरात पण कंटिन्यू सोबत असतो. अजून किती टाइम पाहिजे तुला बोल?
काय तुम्हाला काहीच समजत नाही बाबा, जाऊन द्या.
समजत नाही मग अजून किती समजाय पाहिजे तू? असं कवा तरी जराशी मला प्रेमाने प्रेमान काही लाग काय हाताचं करून घेतलाय हाल.
काय आता रानामध्ये काम करणार तर हात असेच होणार ना.
हो.
मग तुमचं तर काय बाबा, तुमचा तुम्हाला लागत असेल माऊस स्मूथली हात नाही आहे माझं असा.
मग कोणाचा?
माझं
काय तर काय करायचं?
अरे तू आहे ना, तू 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 आता काय सांगू तुला?
मला एक सांगतो मी तुम्हाला, मला सांगा ना तुम्ही,
हा.
हा, मी आलो जाऊ.
तुम्ही माझ्यात काय पाहिलं म्हणजे लग्नाच्या वेळेस नाही का तुम्ही मला पसंत केलं मला?
कोणाला?
हम्म?
त्यात पसंत नाही करण्यासारखं होतच काय? हा. विषय म्हणजे लगेच अरे तुझ्या सगळं म्हणजे सगळं लगेच होतं.
तुम्ही ना माझं खूपच कौतुक करता बरं.
अय प्रेमाची भानगड.
यायला हे आलेच मधी पाय घालाय शेजार. जरा कुठं रोमॅन्स चालू झाला आमचा. यायला ह्या शेजाऱ्यांना कामच नाही, उठतेत की तोंड घेऊन येतात. का रे बोल ना.
काय नाही बाबा, म्हणलं चला भेटून येऊ.
या ना, बसा ना.
हा.
अगं ती पिशवी विसरलीस का काजूची?
ते राहिली आता काय.
अरे काय नाही, गोव्याला घेऊन गेलतो जरा तिला 4-5 दिवस
तुला आमच्याच घरी यायचं होतं का सांगायला? हा.
गो गो कुठं?
मस्त मज्जा केली, गोव्याला गेलतो ना.
फिरायला गेलतो ना आम्ही वहिनी.
गोव्याला?
आम्ही नेहमी फिरायला जातो महिन्यातून एकदा तरी.
हा का?
तिला कसं असतं, बायकोला फिरायला नेलंच पाहिजे.
गाडी घेऊन आलाय का लावून आलाय नेमका गोव्याची?
हा.
हा.
अहो मला ऐकून दे ना त्यांचं जरा, बोला ना.
काय ऐकून ना.
काय?
हेच तुम्ही सांगता ना आता ते. हा
हा नाही म्हणलं बायकोला जरा फिरायला बिरायला नाही न्यायचं असतं, म्हणजे कसं तिचं पण मन शांत राहतं.
हे मला दर महिन्याला फिरायला घेऊन जातात.
हा ना.
आम्ही दर महिन्याला फिरतो.
ह्या महिन्याला गोव्याला गेलतो.
अरे तुम्ही दोघं गेला ना त्याच.
अरे पुढच्या महिन्यात आपल्याला केरळला जायचं आहे, केरळ प्लॅन आहे आमचा.
हा हा, केरळला जायचंय.
केरळा? केरळ?
हो.
केरळचा प्लॅन केलाय आम्ही, आत्ताच आज जस्ट आल्यावरती केलाय.
आणि येता काय वहिनी,
हा.
माझी मावशीची बहीण नाही का दुबईला असती?
दुबई?
हा, तर आम्ही डिसेंबर मध्ये दुबईला बी जाणार आहे.
अरे देवा, म्हणजे आज ह्या
अमेरिकेला जा ना, अमेरिकेला.
हे पण नंतर प्लॅन करणार आहे आम्ही तिकडून
महिन्यात तुम्ही,
तुमच्या मावशीने इमान तुमच्या बापा त्यांच्या बापाचंच असेल पाठवलं असेल हाय ना?
आल्यावर.
अय्यो भाऊजी, म्हणजे तुम्ही ह्या महिन्यात गोव्याला गेला, पुढच्या महिन्यात केरळला जाणार आणि दुबई?
तुम्ही जाता की नाही कुठे
हो.
बापरे.
फिरायला?
नाही, इमान बी तुमच्या त्या काय आत्याच्या मामाच्या बापाचंच असेल ना, डायरेक्ट तुमच्यासाठीच पाठवती रे. यायला.
अरे तसं नसतं, गोवा अट्रॅक्टिव्हच आहे तेवढं. अहो वहिनी काय सांगू तुम्हाला, काय ते गोवा,
हो. हा.
तुम्ही गेले का नाही
गोवा
काय ते गोव्याचं बीच,
गोव्याला?
बीच,
काय ते गोव्याच्या बीच वरच्या पॉपकॉर्न.
अरे जय, काही पण नको.
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न चांगले भेटतात, आपण खाल्ले होते ना.
कुठं काय
हा.
अच्छा.
कुठं काय बोलाव तुला समजत का रे?
हा.
छान छान.
वहिनी ही असं तिथंच करीत होता बावचाळ
आणि हे जाऊ द्या वहिनी, गोव्याला आहे ना सगळं स्वस्त आहे.
काय स्वस्त आहे?
हा.
हा
आम्ही आणले होते तुमच्यासाठी काजू, पण काही घरीच विसरलो.
काय
अगं काजू स्वस्त तर आहेच आहे का, जाऊ द्या आता.
हा हा का?
एक काम कर ना, ती घरी जायचं काय घेशील रे बाबा तू? हा आयला इथं आला ते आला मकर आमच्यातले आमच्यात काहीतरी
वहिनी तुम्ही जातात का नाही हो कधी फिरायला?
मला तर कधी दिसत नाहीत भाऊ फिरायला गेलेले.
आम्ही आम्ही वय आम्ही आम्ही भाऊजी गेलो कुठं?
गेलतो की.
रानात. रानात गेलो का काँग्रेस उपटायला?
अगं काय बघित
हा
काँग्रेस सुट्टे
अहो काय सांगू, हे दलिंदर कुठला माझ्या पदरात पडलाय, कुठं फिरायला नेत नाही. आता 3-4 महिने होते लग्नाला.
फिरायला पण
ओ वहिनी वहिनी पदर नाही, ओढणी म्हणा.
हा तेच ते, ओढणी तर ओढणी.
फिरायला नेलं पाहिजे ना.
अहो भाऊजी तेच तर. अहो भाऊजी तुम्ही कसं तुमच्या बायकोला कुठं कुठं नेता फिरायला? आता गोव्याला नेलं, पुढं केरळ, दुबई इकडं नेणार. आणि
मी म्हणाल तिथे घेऊन जातात बाई मला हे.
हा माणूस मला काय करतो माहितीये का? शेतात नेतो, नुसतं तिथलं करायला लावतो, घरातले काम कर, हे कर, इथं बसले तरी प्रॉब्लेम.
अग अगं बाई शेतात तर खरी जन्नत आहे जन्नत.
जन्नत आहे, जन्नत कुठं आहे ना ते माहित तरी का तुम्हाला?
वहिनी तुम्हाला सांगू का, तुम्ही इतक्या सुंदर आहेत ना दिसायला. आता मग माझी बायको नाही जास्त सुंदर आहे आहे जरी नाही जास्त सुंदर तरी नेत असतो मी तिला फिरायला. अहो तुम्हाला ते याने रोज फिरायला नेलं पाहिजे, इतक्या सुंदर आहेत तुम्ही. हा
हा ना, मला पण तेच वाटतंय.
ए अरे ढापणी हा.
त्यांना काय बोलता तुम्ही? माझ्याशी बोला, माझ्याशी. हा का नेत नाही बरं मला फिरायला?
हा, हा.
अगं ती पत्र्याच्या घरात पडक्यात राहती, तू बंगल्यात राहती, काम केल्यामुळे तर राहती ना का.
अरे कसं का असं ना, पण बायकोच्या सगळ्या हाऊस माऊस करतो ना ते.
आम्ही पत्र्यात राहिलो असतो तर फिरायला गेलो असतो का?
अरे काय खोटं सांगतो वहिनी, तुमच्या बंगल्यापेक्षा मोठा.
काहीतरी खोटे सांगते तुम्हाला, फिरायला घेऊन जात नाही म्हणून आम्हाला सांगते.
अहो वहिनी तुम्हाला सांगतो, तुमच्या बंगल्यापेक्षा मोठा बंगला बांधलाय मी, 35 खोल्यांचा बांधलाय, 35 खोल्यांचा.
बापरे,
अरे 35 खोल्याला तुझ्या काडी लाव, तुझ्यामुळं आमच्या 35 खोल्या पेटायच्या, आमच्या हाय त्या सगळ्या खोल्या पिटून राखवायच्या.
बघा
तुम्ही गबसात, तुम्ही
हे बघा कसं आहे माहिती का,
फिरायला घेतो
जास्त बोलताय.
ऐक नाही, काम कर, रागवू नको ना, लय लाल झाली तू असं म्हणजे कस तरी होतंय मला लय म्हणा. ए जाऊ
नाही कसं आहे माहिती का, ज्याला बायकोची काळजीच नाही त्याला बोलून उपयोग.
ए यार जाना बाबा, वहिनी जाना तुम्ही राव,
मग काय तर काळजीच नाहीये.
बरोबर आहे तुमचं भाऊजी.
काय लावलं राव आमच्या घरात तमाशा.
सावकाशी आहे, सावकाशी.
सावकाश.
बघा.
अरे जातो का तू?
काय काय जातो का? इकडं इकडं माझ्याशी बोला. हा कधी नेलं हो मला फिरायला सांगाच बरं मला तुम्ही. लग्न झालं तेव्हापासून.
अरे त्याच्या लग्नाला 5 वर्ष झाल्यात, 5 वर्ष. आपल्या लग्नाला 4 महिने झाल्यात. 5 वर्षात तुला कुठं जाय?
कोण म्हणलं 5 वर्ष झाले? अहो 5 महिने झाले लग्नाला, तुम्ही म्हणता 5 वर्ष झाले. ठीक आहे, मी आले या गावात नवीन असले तरी बायका आहेत माझ्या मैत्रिणी, सांगतात मला यांच्याबद्दल. खरं मला ना तुमचं वैतागच आलाय, तुम्ही मला कुठंच नेत नाही, नुसतं घरातलं कामच.
अगं जाऊ ना आपण, जाऊ फिरायला, जाऊ फिरायला.
जाऊ चल रे चल.
शांत हो, शांत.
आधीपासून असंच बोलते, आतापर्यंत नेलं नाही फिरायला, आता काय नेणार आहे? आणि तसंही मला ना तसंही माझ्या आत्याच्या मुलाला मी खूप आवडते आणि तसंही तो खूप फिरत असतो, तसंच त्याच्यासोबत मी एंगेज झाला मग मला पण फिरता येईल.
अगं अरे काय लाज बीज वाटते का नाही नवऱ्यासमोर असल्या गोष्टी बोलते यासोबत एंगेज हा?
मग तुम्हाला शोभतं का वा?
लोकांचे नवरे बघा त्यांच्या बायकोला कसं फिरायला नेतं, मला तर तुम्ही कुठेच नेत नाही.
अगं जाऊ आपण, दम काढ जरा. आई मका बिका गेल्यावर जाऊ जरा, पैसे पाणी येऊ दे. ऐकत जा, जाऊ फिराय कवा तरी आपण पण.
काय कवा जाऊ फिरायला? तुमचं कवापासून तेच चालू असं जाऊ जाऊ, पण बोलतात का खरी? नेतात का मला फिरायला? नाही नेत ना. काय अवघड आहे. खरं तर मी माझ्या आत्या पोराच्या सोबतच लग्न करते, मग तो तरी नेईन मला फिरायला. तसे तो मला म्हणजे तसं तो लय फिरतो, मग मला पण नेईन.
अरे काय डोक्यावर
फक्त त्याचाच फोन येतोय, 100 वर्ष आयुष्य आहे त्याला, मग काय तर. थांबा स्पीकरवरच टाकते, तुम्ही बी ऐका काय बोलतो. <clears throat> Hello,
hello,
<laughs> कसा आहेस?
मी छान, तू?
मी पण मस्त आहे. खूप दिवसातून फोन केला मला.
मला आठवण आली तुझी खूप दिवसातून.
आठवण आली मला पण तुझी आठवण येत असती, पण कसं फोन करणार मी तुला?
हा? अरे करायचं ना, त्याला काय होत?
जाऊन दे ना, तू केलास ना हे महत्वाचं आहे.
मग सारखा करत जाऊ.
आवडेल मला, चालेल तुला?
नाही गं, मला नाही चालेल.
<laughs> खरंच किती क्यूट आहे यार तू.
लहानपणापासून.
<laughs> तेच तर. मला ना तुझ्या समोर समोरासमोर बोलायचंय.
मला पण कधीपर्यंत मागणं बोलायचं, समोर नाही फोनवर बोलायचं.
मग तू आमच्या वाड्यावर येशील?
तुमचा वाडा आहे?
अरे म्हणजे बंगलो तो बांधलेला नाही का आम्ही?
ओ my God, तो बंगलो का?
<laughs> अरे हो, ये मग तू.
त्याला मागचं दार आहे का?
काय
मागचं दार आहे मागचं?
मास्तर बाई, मास्तर गेले तिकडं, <laughs> तुम्ही या आधी.
अगं माझी आई मागचं ग, मागचं मास्तर कशाचं, तू काय बी वडी दी बाई.
<laughs> अरे जाऊन देते सगळं, मला नको सांगू, तू ये.
कुठं?
अरे बोल ना तुला बंगलोवर आहे. येतोस ना तू?
आता कशाला बोलली ती त्याला.
लगेच येऊ?
हो लगेच ये.
डोळे बंद कर ना, आलोच बघ.
ह्या बोल बसतो.
हा ये या. आता येतो येतो.
कशाला बशी बोलीला त्याला काय मी नाही काही त्याला बोली ती इथं. हा जरा जरा माझ माझी काय होतं का म्हणजे?
त्याला बोलवते म्हणजे तुमच्या काय होतं का? होतं का? नेता का तुम्ही मला कुठे फिरायला त्याला?
अरे मग मी आलो कशाला आला जरा
मी आलो.
आला तुम्ही?
घरी.
तुला कुठे भेटायला आलोय मी?
मग कोणाला अरे हात काढ की इकडे चालली त्याच्याकडे.
तुला भेटायला आलोय मी.
काय चाललंय तुमचं?
मग मी असं
भेटू ना मला, माझ्या आत्याचा मुलगा आहे तो. कसा आहेस तू?
मी खूप छान, तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे. किती दिवसातून तुला भेटले मी, खरंच खूप छान वाटलं.
हा ना, मी पण.
हात काढ की बाबा तू.
तुम्ही गप्प बसा ना, मी बोलते ना त्याच्याशी. तुमचं काय चाललंय मध्ये मध्ये?
त्याला चहा जा चहा.
चहा चहा.
तिकडं तू तिकडं जा.
हा परफ्यूम खूप छान मारलायस,
नवरा मी आहे का तुम्हालाच मिळला का नाही नेमका?
हा मग
मस्त वास येतोय.
हो, आठवतोय जुना परफ्यूम तू दिलेला, सारखाच वास आहे ना?
हो ना, हो सारखाच काय तोच आहे.
म्हणून मी आणला. हा वास घ्यावा घ्यावा असा वाटतो.
इश काही काय पागल छोरा.
इकडे हो तू, इकडे हो. चहा त्याला
काय चाललंय तुमचं?
मी पण इकडे हो, मी इकडे होतो, तू इकडे ये.
हा मनुष्य कोण आहे आपल्या दोघांच्या मध्ये बोलतोय?
हा मनुष्य माझा नवरा आहे.
नवरा असून ते चालतंय, मला काय प्रॉब्लेम नाही, मला काय प्रॉब्लेम
हा <laughs> काय रे तू किती फनी आहे, अजिबात बदलला नाही तू.
पहिल्यापासून, आत्ता नाही, तुला माहित नाही का हे?
<laughs> अरे यार काय रे तू पण अजिबात बदलला नाहीये तू बर का, तर जसा आहे तसाच आहे.
हो अरे अरे हात काय,
काय चाललंय तुमचं?
शांत गप्पा ऐक ना, बाजूला उभा राहून.
अहो ऐका ना तुम्ही, काय तुमचं?
मध्ये मध्ये काय येतोय? हो तिकडं.
काय ना
<laughs> तू उभा काय आहेस, तू बस ना.
बरं, आपल्याला थोड्या वेळानं जायचंय. बसलो बस.
हा अहो तुम्ही बसा की. बाकी कसं म्हणतोय?
मी जाऊ का इथनं? जातो ना मी इथं.
बाकी कसं म्हणतोय? बाकी सगळं ओके चाललंय ना?
बाकी खूप छान माझं चाललं. ह्याला बसवायचं आपल्या दोघांच्या.
तेच तर. अरे काय कॉलेजला मजा केली होती आपण, बापरे मला तर अजून आठवते ती.
हो
तुम्हाला माहिती का हो, अहो मला चिंचा इतकं आवडायची ना, हा माझ्यासाठी फार चिंचा ते आणायचा.
हो, एवढ्या एवढ्या चिंचा होत्या त्या, खूप आवडायच्या तिला त्या, मोठ्या अजिबात नाही.
<laughs> हो खरंच खूप चांगला आहे हो खरंच, त्याच्यामुळे मला आधीपासून खूप आवडतो हा.
हा
खरंच खूप क्यूट आहे तू. इकडे बघ ना तू, लागलं तुला?
नको, नाही लागलं, नको, नाही लागलं.
सॉरी, लागलं ना माझा हात.
तू का रागाने बघतोय?
मग तो नवरा आहे ना माझा.
बरं ते मी काय म्हणत होतो,
हा कोण आता?
थांबा मला तिकडून जाऊ द्या.
काय माहिती कोण? हा
डोमकावळ्या पाहुणा नमस्कार. कोण आहेत पाहुणे? थोडं सरक ना थोड आहे.
मीच जातो निघून, तुम्ही दोघंच बसा असं.
काय काय प्रकार काय चाललाय? एक मिनिट. काय वहिनी कोण आहे हा?
अहो हा माझा मित्र आहे.
मित्र आहे,
हा का
मित्र म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा आहे, मित्र कमी नाही माझा.
आत्याचं पोरग आहे.
हो
लहानपणापासून आम्ही सोबत आहे म्हटलं.
वहिनी लय चुकलात तुम्ही आयुष्यात, लय मोठी चूक केली तुम्ही.
का?
अहो काका काकूंनी चूक केली, त्याच्यानंतर तुम्ही परत केली. आता काय आलाय बिचारा.
तुझ्या आईच्या
काय केली काका तो?
पण तू काय करतोस भैया?
मी मी हिला फिरवतो.
हा हा का?
हो, खूप फिरवतो.
वा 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 वा. नाही नाही, मामाच्या पोरीला फिरवलंच पाहिजे.
हा,
हो मग
वहिनी तुम्हाला ना असाच देखणा नवरा मिळायला पाहिजे होता बघा,
हा ना.
ह्याला थोडी अक्कल जास्त आहे याच्यापेक्षा.
फिरवणारा. अहो मी तर माझ्या बायकोला दर महिन्याला फिरायला घेऊन जातो. बोला
आपलं झालं असतं तर तू पण नेलं असतं ना मला.
हो, रविवार नाही, आपला रोजच रविवार असतो. ह्याचा तरी दर रविवार आहे, आपला रोज रविवार असतो. बेकार माणूस आहे मी.
ते पटलं आपल्याला, टाळी दे.
शिका शिका जरा याच्याकडून.
हम्म.
तेवढंच राहिले, शिकतो.
आता काय त्याला काय त्याच्यात काय आहे का वहिनी?
शिकाच.
हा तोंड बघा त्याचं, तोंड बघा. हा त्या गटारीतल्या नालीत ते गांडोळ वळवळत असते ना, ते तरी बरे त्याच्यापेक्षा. ह्याच्या दाढीत झाले तू वा.
च्या गावात ह्याच्या, अरे खरजुल्या तोंडाच्या, तुझ्यामुळं आमच्यात भांडणं लागली लागली.
अरे अरे तुम्ही बोलता का? हाना ना एकमेकाला, उठा.
अहो मारा मारा करायला आलोय का इथं?
ओ तुमचं काय चाललंय? थोडस मला हे माझ्या आत्याच्या मुलासोबत थोडं टाइम स्पेंड करून द्या ना.
हात खांद्याव, हात खांद्यावर ठेव.
हो नाही, it's you are correct, is too much and ए तू चल.
चल रे, चल आपण
जा घेऊन त्याला, जा तिकडे
जा बरं.
तुला गंमत दाखवतो.
घेऊन त्याला.
चल चल, तुला गंमत दाखवतो.
खरं तर मला आपल्या पहिल्या आठवणी आठवत आहे.
अरे
जेव्हा माझ्या पायाला लागलं होतं तेव्हा तू किती हेल्प केली होती ना मला.
हा ना, माझा पाय पण मी
खरं.
वहिनी असं ऐका ऐका ऐका, मला असं तुमचा एखादा असा गोड असा रोमॅन्टिक किस्सा सांगा ना काहीतरी.
माझ्या पायाला पण लागून घेतलं होतं मी त्यावेळी. तू सांग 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 सांग.
अहो, तुम्ही सांगा की.
नाही नाही, तू सांगतो हॉटेलमधला सांग, हॉटेलमधला.
काय प्रेम आहे, काय प्रेम आहे.
हॉटेलमधलं सांग का?
हम्म.
अहो काय सांगू तुम्हाला, नेमकं मला काय घरी मी स्वयंपाक करत होते आणि त्यावेळेस माझे हात पोळले होते,
हा हा
हम्म.
म्हणजे जरा चपाती हे करताना नाही का.
हा
तर मग आम्ही रात्री डिनरला गेलो नाही का,
हम्म.
हा
आणि घरचे काय घरचे जा वगैरे असे म्हणायचे, त्याच्यामुळे एवढा काही प्रश्न नव्हता घरच्यांचा.
हा.
मग आम्ही रात्री गेलो डिनरला वगैरे आणि कुठं काय मला खातच येत नव्हतं हाताने.
हात पोळले होते.
हां, मग ह्याने मला त्यांच्या हात, तेच तर,
हम्म. ती चमचा पण अशी पकडायची अशी.
बंदूक येवानी. हा.
हात पोळले होते ना.
जरा तुला खूप असला नाही.
मग आहे ना
हं?
तू गप.
त्यांनी ना त्यांच्या हाताने मला असं खाऊ घातलं.
तू गप. आईच्या गावात मी नवरा आहे का नेमका कोण आहे ती मलाच कळणार आता.
अरे तू बावरा आहे मूर्खा, तुला अजून कळलं नाही.
अरे तो बावरा पण नाही, तो नालीत वळवळणारा गांडूळ आहेस.
अरे तू आहे ना, तू तू नेमका कशाला आला इथं?
अरे तू थांब रे. आता तसं तुम्ही प्रॉपर कुठले?
सातारा.
साताऱ्याचे. मग पैलवान गडीत असताल.
का जा कुस्ती खेळायचा त्याच्याबरोबर जा.
माझ्याकडे बघून वाटा
या आईच्या गावात ह्यांची.
वहिनी तुम्हाला खरं सांगू का, हे मोकार गळ्यात पडलंय तुमच्या. तुमचा नवरा ना ह्यो भैयाच पाहिजे होता.
हा ना, सूट पण होत नाही ना मला.
नाही बघा ना तुम्ही गान कोकिळा, ह्यो डोम कावळा, कसं जोडायचं ते?
हां,
खरंय.
तेच तर,
आणि ह्याच्याच्याने काय होणार आहे? ह्याच्याच्याने काहीच होत नाही.
अरे माझ्याच्याने लय काय काय होतं.
तेच तर काहीच नाही होत.
कसं
हे तरी फिरायला नेतील तुम्हाला.
हे तर नेत पण नाही.
बघ ना, रोज येतो मी फिर.
मी काय म्हणतो, आता आज एवढ्या दिवसांनी आलाच आहेत तर घेऊन जा वहिनींना फिरायला कुठतरी.
बोल.
तुझ्या बायकोला लाव की, तुझ्या बायकोला लाव.
हो, मी कशाला आलोय मग?
तुझी बायको जशी पण
तिला मी नेतो दर महिन्याला
ते ते
तिला फिरायची हौस आहे, लाव लाव.
फिरायला, तू नेतो का?
त्यांच्या बायकोला का लावतील? हे माझ्या ओळखीचे आहेत ना, मग मीच जाणार नाही यांच्यासोबत का तुम्ही जाणार
कोण तू?
नाही तर काय,
घरात बस घरात.
घरात? तेच तर, आयुष्यभर घरातच बसू मी, कुठं नेणारच नाही तुम्ही बी मला.
लगेच जायचं आपण आत्ता.
मी आहे ना, तुम्ही जा, तुम्ही जा.
आईच्या गावात. ए अरे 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 ऐक
हा, जा जा तुम्ही जा.
चल चल, जाऊ
ना.
हा चला चला.
आपण. जातो जातो, चल चल चल
जा पळा पळा.
अरे मला सोडे.
चल चल.
ते गेले फिरायला.
तू शेजारी अरे
माझे तर काय, आता मी चाललो फिरायला केरळला, केरळला.
त्याच्या आईला ह्यो असा लोकांच्या बायका घेऊन राहतो काही पण.